पाहूयात पुढची बातमी. एसटी कामगार संघटना आंदोलनाच्या तयारीत आहे. मार्च महिन्याच्या पगारामध्ये कपात केल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या वेतनामध्ये 56% वेतन देण्याचे आदेश सर्व विभागीय कार्यालयाला देण्यात आलेले आहेत. 7 तारखेला हे वेतन मिळालं आहे आणि अनेक कर्मचाऱ्यांना हे वेतन 9 तारखेला मिळालं. त्यानंतर कपात करण्यात आल्याने कामगार संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. याविषयी एसटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत देखील केलेली आहे. तर आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी ही बातचीत केली आहे, पाहूयात.
एसटी कर्मचारी पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा हातात घेताना पाहतो आहोत. त्याचप्रमाणे कर्मचारी जे आहे ते त्यांचा जो संताप आहे राज्य शासनावर जो आहे पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्याशी बोलण्याकरिता काही कर्मचारी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं आता तुम्ही आंदोलन करण्याचं?
पहिला भाग हा आहे की एसटी कर्मचाऱ्यांनी आता आपण काय करावं का? जसं शेतकरी आत्महत्या करते, याच्यापूर्वी 124 एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली पैशासाठी, तेव्हा शासनाचं असं म्हणणं आहे का की एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करावं आणि नंतर आम्ही तुम्हाला द्यावं?
900 कोटीच्या जवळपास थकीत रक्कम आहे आमची शासनाकडे. ते रक्कम कमी दिल्यामुळे हा 56% पगार देण्यात आला आहे. तरी शासनाला अशीच विनंती आहे की आमच्या सवलती मूल्यापोटी जितकी रक्कम असेल ते ताबडतोब आमच्या ST महामंडळाला द्यावी.
शासकीय सेवेमध्ये असलेल्या सर्व डिपार्टमेंटला देण्याकरिता शासनाकडे पैसा आहे, परंतु ST कर्मचाऱ्यांसाठी वेतनाला देण्यासाठी जर शासनाकडे पैसा नसेल तर ते ST कर्मचाऱ्याच्या जखमेवर मीठ चोळल्यासारख्याचं प्रकरण आहे.
नक्कीच, तर आपण बघू शकतो जर 44% शासनाने तात्काळ कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये पगार टाकला नाही तर नक्कीच जो आंदोलनाचा इशारा जे ST कर्मचाऱ्याकडनं देण्यात येत आहे तो देखील तितकंच बघणं महत्त्वाचं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.